रेडी.
नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस शहरामध्ये दर 8 दिवसाला नळ येते. नगर परिषदचा हमकरो से कायदा, नगर परिषदची मनमानी म्हणाव की हमकरो से कायदा म्हणाव, त्याकडे कोणाचंही लक्ष नाही. राजकीय पुढारी आपापल्या ह्याच्यात गुंग आहेत. मतदानाच्या वेळेस चुलीपर्यंत पाय लागायला येतात. एकच वेळ निवडून द्या, मग पहा म्हणते तुम्हाला दिसूच देत नाही, तुमच्या समस्या दिसू देत नाही म्हणते, आरामान म्हणते समस्या तुम्हाला दिसू देत नाही म्हणते पहिले म्हणते. सांगायचं तात्पर्य, दिग्रस शहराला लागून पायथ्याले, आमच्या पायथ्याले धरण आहे अरुणावती प्रकल्प. त्या अरुणावती प्रकल्पाचं पाणी वाशिमला जाते, अकोल्याला जाते, इकडे दारव्याच्या पलीकडे जाते आणि दिग्रसवाल्याला पाणी नाही. गावात काकत कळसान गावाले वळसा म्हणत म्हण आहे तशी त्या प्रकारचा प्रकार चालू आहे. नगर परिषदच्या मध्ये नियोजन पाहिजे, नगरपालिकेजवळ नियोजन पाहिजे. कोणतंही संस्था म्हणा, सोसायटी म्हणा, नगरपालिका म्हणा, ग्रामपंचायत म्हणा, जिल्हा परिषद घ्या, पंचायत समिती घ्या, त्या ठिकाणी जे अधिकारी असतात मन लावून काम करणारे पाहिजे. मन लावून काम करणारे राहत नाहीत, तर अधिकारी कमी राहतात. कमी म्हणजे कोणते? तुकारामजी मुंडे, गोरा खैरनार, TN Seshan, माधुरीताई मडावी मुख्य अधिकारी, असे कमी लोक आहे, बोटावर मोजण्यासारखे लोक आहे खरे अधिकारी. ठाणेदार जगमोहन जोरे, ठाणेदार होते आपले जगमोहन जोरे, शिवानंद वानखडे, असे कमी अधिकारी आहेत आपल्या इथे. फार कमी बोटावर मोजण्यासारखे अधिकारी भेटतात. सांगायचं तात्पर्य मित्र, नगर परिषदमध्ये कोणत्याही टेबलवरचा माणूस दिसत नाही तुम्हाला. काय जिल्हाधिकाऱ्याला तक्रार केलेली आहे नगरपालिकेची पाण्याबद्दल लोकांनी, नागरिकांनी तक्रार केली, मोर्चा काढला होता मागे, तरी यांच्या कानावरून जात नाही. बहिऱ्यावर घेतात ते, बहिऱ्यावर. जनता परेशान झालेली आहे. हप्त्यातून एक वेळा नळ येते, समजा रविवारी नळ आला तर पुढच्या शनिवारी नळ येते, 7 दिवसाने 7 दिवसा.
आणि बिल किती घेते मित्र? बिल हप्त्यातून एक वेळा नळ म्हटल्यानंतर महिन्यातून चार वेळा, 12 महिन्यातून 48 वेळा, 12 महिन्यातून 48 वेळा नळ येते आणि 365 दिवसाचं बिल घेतात. थोडीशी तर वाटायला पाहिजे हो. 8 घंट्याची ड्युटी करता म्हणता तुम्ही, एकच घंटा ड्युटी करता आणि 8 घंट्याची मजुरी घेता. अशा प्रकारे तर करून राहिले तुम्ही सगळा प्रकार. जनतेने यासाठी जनतेने जागृत व्हायला पाहिजे मित्र. जनता जागृत होत नाही, तेवढ्यापुरतं करतात, जनता विसरून जातात. आता म्हणते, आता निवडणूक आली की आता म्हणते चांगले आम्ही माणसं निवडून देतो म्हणते. आता आमची जनता कोणाला निवडून देते? हान फकीऱ्या दे दणका. त्याचा विचार करत नाही, हे कोण होय, हे पैसे वाटून राहिला का 4000, एका मताचे 4000 देऊन राहिला, याच्या पैसे आले कुठून, पैसा यानं आणला कुठून, याचा विचार करता का तुम्ही मतदार बंधू? जनता आमची नाही, पैसे घेऊन घेतात. 4000 दिले ना, आपल्या घरी चार मत आहे, मग तीन त्याला द्या आणि एक याला द्या हजारवाल्याला. काय मतदाराकडून शिकायला भेटते काही काही गोष्टी उमेदवाराला. म्हणून जनतेनं जागरूक व्हायला पाहिजे. जनता जोपर्यंत जागृत होत तोपर्यंत काही खरं नाही. यायला काय यायचे रोजी रोटी, यांचे मजुरी पकते, थंब दिला की मजुरी पकली यायची. किती 12 वाजता ते समजा 11ची ड्युटी असली समजा तर 12 वाजता जातात किंवा 11ले जातात, लगेच बाहेर येतात. काय कामं करतात काय? जनतेच्या दिग्रजकरांना पाणी वेळेवर भेटलं पाहिजे. पहिले पहिले नव्हते का नगरसेवक होते, पहिले मुख्य अधिकारी लोक होते. पहिले मुख्य अधिकारी नाही का दोन वेळा नळ येत, दिवसातून सकाळ संध्याकाळ नळे, बगर बटन दाबल्याचं नळे आपल्या नांदगाव धरणातून. आम्ही किती वेळ म्हटलं तिथून पाणी पुरवठा चालू करा दिग्रसला. तिथून का पाणी पुरवठा चालू करा नांदगाव धरणाचा दिग्रसला? तिथं 80% पाणी नैसर्गिक आहे. नांदगाव धरणातून पिण्याचं पाणी योग्य आहे. 80% पाणी नैसर्गिक कसं आहे? तिन्ही बाजूला पहाड विभाग आहे, पहाडाचा विभाग. शेतीचं पाणी, फवारणीचं पाणी त्या याच्यामध्ये येऊ शकत नाही. गावगाड्याचं गंदगीचं पाणी त्याच्यामध्ये येत नाही. नांदगावच्या तलावामध्ये नैसर्गिक पाणी येते, पहाडाचं डोंगरी विभागाचं पाणी येते, ते शुद्ध पाणी असते. त्यानं साचलेला तलाव असते आणि ते निरोगी पाणी आपल्या दिग्रसकरांना पहिले पियाले भेटत होतं, आत्ताही भेटते, पण हे दुर्लक्ष करतात. इकडे खायला भेटते यायला, हजारो क्विंटल तुरटी खातात हे. आणि दोन पाण्याच्या तिथं ते काय म्हणतात ते मशनीला लावल्या म्हणतात आपल्या जुन्या चिंचोलीकडे, शिवापूरकडे एकच चालू मशीन आहे. पैसे काढतात. कुठं पाणी पुरवठा, कुठं पावर येते? नळाचं पाणी चढत नाही, पाणी येत नाही कोण्या कोण्या ठिकाणी. म्हणते पावर कमी आहे. कशाचा पावर कमी आहे? पाणी वडत नाही मशीन. त्याला काय विचारायला कर्मचाऱ्याला?
बरोबर पाणी होत नाही, अर्धा घंटा नळ आला की बंद होत नाही, अर्ध्या घंट्यात पाणीच होऊ शकत नाही. हप्त्याचं पाणी भरावं लागते ना लोकायला. चला दोन टाइम, एक दोन दिवस आड करून नळ येत असेल, नळ येत असेल तर पाणी माणूस आपल्या हिशोबानं भरते. टाक्या आणायचं काम पडून राहिलं लोकांना विकत, 7 दिवस पाणी साठवून ठेवायचं काम पडून राहिलं. काय परेशानी लावली या दिग्रसकरांनी, आमच्या या नगर परिषदनी, दिग्रस नगरपालिकेने? तुम्ही मग हप्त्यातून एक वेळ नळ देता, तर तुम्ही महिन्यातून 4 दिवसाचं बिल घ्यायला पाहिजे की नाही? जनतेने जागृत होणार बिचारे हो जनता. बोंबला ना तिथं जाऊन नगर परिषदमध्ये वरडलं पाहिजे. कोणी वरडणारा असला कॉम्रेड PG Gawande सारखा, त्याच्या मागं उभे तरी राहा. ते आपले दिग्रस नगर परिषदचे पाणी पुरवठा सभापती, माजी पाणी पुरवठा सभापती आपले म्हात्रे, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, ते राहुल देशपांडे, हे बिचारे काहीतरी करून राहिले. मनोज राठोड यांच्या तरी मागे उभे राहा ना. कॉम्रेड PG गावंडेच्या मागे उभं राहायचं तुम्हाला कसं तरी वाटत असेल, मळमळ होत असेल कदाचित, यांच्यासोबत तरी उभे राहा ना. ते काम करत आहेत ना, करणाऱ्याच्या मागे उभं राहा ना. साथ दिली पाहिजे जनतेच्या. विधायक कार्य जो कोणी करत असेल त्याला साथ दिली पाहिजे. या मताचं मी आहो. आणि नगर परिषदला सांगायचं आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब, नगर परिषदवर लक्ष द्या. माननीय तहसीलदार साहेब, SDO साहेब, नगरपालिकेकडे आमच्या लक्ष द्या. आम्ही निवेदन तुम्हाला दिलेले आहे. आम्हाला सातव्या दिवशी पाणी प्यायला भेटते आणि आमचं महिन्याचं बिल घेतात ते. हप्त्या महिन्यातून 4 दिवस पाणी देते, पूर्ण 30 दिवसाचं बिल घेतात. काय शोभते का यांना नगर परिषदला? बिलकुल जनतेनं त्यांना सांगायला पाहिजे, आम्ही तुम्हाला फक्त 48 दिवसाचं बिल देणार आहोत. 2 दिवस मग 50 दिवसाचं बिल देणार तुम्हाला सूट 2 दिवस. तुम्ही जास्त बिल, आता 12 महिन्याचं बिल की 140 रुपये महिना म्हटल्यानंतर 1680 रुपये द्यावं लागते यांना. कशाचे 1680 द्यायचे यांना? फक्त 48 दिवसाचं बिल द्यायचं यांना. असं जनतेनं ठरवा बरं आपोआप. तर मला सांगा, कोणती संस्था, कोणती सोसायटी, कोणती हे कोणासाठी सुविधा असतात? मानवासाठी, माणसासाठी असतात ते, माणसाच्या सोयीसुखीसाठी असतात ते. आणि हे तुम्ही माणसाला लुबाडण्याचे धंदे करतात. मुताऱ्या मुताऱ्या करून दिग्रसमध्ये मुताऱ्यासारखी ते बोंबलून बोंबलून कॉम्रेड PG Gawande त्यांची स्टीम, पूर्ण स्टीम त्यांची कटाळून गेली. एक मुतारी बांधली नाही दिग्रसमध्ये. काय बांधतात मुखार? मला द्या निवडून, मी आलो की बांधतोच. कुठे बांधून राहिले तुम्ही बी? लक्ष द्या ना तिकडे. आपल्याच्यातनी गुंग राहता, आपल्याच्यातनी गुंग राहता. जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्या ना. निवडणूक आली की मग फिरता गलोगली. यांनाही सांगायचं आहे, जनतेनं सावध राहायला पाहिजे. आणि नगर परिषदचे मुख्य अधिकारी साहेब, त्यांच्यावरचे आमचे तहसीलदार साहेब, त्यांच्यावरचे SDO आमचे पुसदचे साहेब, त्यांच्यावरचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ. जिल्हाधिकारी म्हणजे काय मित्र, तुम्हाला कल्पना आहे का? आपलं राज्य गव्हर्नमेंट आहे की नाही, राज्य गव्हर्नमेंट, केंद्र गव्हर्नमेंट, जिल्हाधिकारी म्हणजे शासनाचा डोळा आहे, डोळा, शासनाचा नाक, कान, डोळा, घसा आहे. तसे तालुक्याचे तहसीलदार शासनाचा नाक, कान, डोळा, घसा आहे.
तहसीलदार साहेब, ज्यांना अधिकार आहे ते सरकारच आहे, सरकारचे प्रशासन आहे तो, त्यांनी नगर परिषदकडे लक्ष द्या. राऊत साहेब, आदरणीय राऊत साहेब, मयूरजी राऊत साहेब, दिग्रसच्या नगर परिषदेकडे लक्ष द्या. 7 दिवसाला नळ येते, तेवढंच बिल घ्यायला त्यांना तुम्ही भाग पाडा. आम्ही निवेदन दिलेलं आहे तुम्हाला, आम्ही पुन्हा निवेदन देऊ. आम्ही 14 एप्रिल झाल्यानंतर आम्ही एक भव्य मोर्चा काढू. एक या पाणी प्रश्नावर मोर्चा काढायचा, फक्त पाणी प्रश्नावर. आणि या लेआउटच्या अतिक्रमणधारकाचा हे वेगळा मोर्चा काढू आम्ही. म्हणून आमचे News Gharaneshahi चॅनलच्या वतीने प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे, दिग्रसकरांना पाणी एक दिवस आड करून तरी पाणी पुरवठा करा. पाणी भरपूर आहे आमच्या अरुणावती प्रकल्पाला आणि आमच्या दिग्रसकराकडून बिल तुम्ही जेवढे दिवस नळ देतात तेवढ्या दिवसाचं बिल घेण्यात यावे, असं आमच्या न्यूज चॅनलच्या वतीने विनंती करण्यात येत आहे प्रशासनाला. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.